अक्कलकोट तालुक्यातील सीना आणि भीमा नदीवरील बंधारे पाण्याखाली गेले असून बंधाऱ्यावर तीन ते पाच फूट पाणी आल्याने वाहतूक ठप्प झाली.
अक्कलकोट तालुक्यात गेल्या आठवडाभरापासून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि उजनी धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं सीना आणि भीमा नदीत मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग येत आहे. यामुळं गेल्या दोन दिवसांपासून बंधारे पाण्याखाली जातील अशी शक्यता निर्माण झाली होती. मंगळवारी दुपारनंतर सीना नदीवरील बंदलगी, कोरसेगाव, कलकर्जाळ आणि भीमा नदीवरील आळगे, खानापूर आदी बंधारे पाण्याखाली गेल्यानं पूर्णपणे वाहतूक ठप्प झाली. तर दुसरीकडं महाराष्ट्रातून कर्नाटककडे जाण्याचा मार्गही ठप्प झाला. दरम्यान कुरनूर धरणातूनही मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग खाली सोडल्यानं बोरी नदी पात्रातील अनेक बंधारे पाण्याखाली गेले. दरम्यान कोणीही जीव धोक्यात घालून पाण्यात किंवा बंधाऱ्यावरून जाऊ नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं. दुसरीकडं गाव पातळीवर संबंधित बंधाऱ्यांच्या क्षेत्रामध्ये पोलीस पाटील, कोतवाल, तलाठी, ग्रामसेवक यांना प्रशासनाकडून सक्त सूचना देऊन त्या ठिकाणी थांबण्याचा आदेश तहसीलदारांकडून देण्यात आला आहे. एकंदरीतच बंधाऱ्यांवर तीन ते पाच फूट पाण्याचा विसर्ग वाहत असून यामुळं नदीकाठच्या परिसरातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.